त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळण्यासाठी कारणीभूत ठरलेलं विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली प्रसिद्ध वकील असीम सरोदेंनी काही धक्कादायक विधानं केली आहेत. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदारांनी शिवसेनेतून बंडखोरी करत गुवाहाटी गाठली होती. मात्र याच गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये शिंदे गटाच्या आमदारांनी एअर हॉस्टेसचा विनयभंग केल्याचा खळबळजनक आरोप प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केला आहे. धाराशिव येथे आयोजित करण्यात आलेल्या निर्भया बनो या कार्यक्रमात बोलताना सरोदे यांनी हा आरोप केला आहे. तसेच एअर हॉस्टेसच्या छातीवर हात कोणी नेला असा सवाल करत सरोदे यांनी खळबळ उडून दिली आहे. तसेच या संदर्भात चौकशी व्हायला हवी अशी मागणीही असीम सरोदेंनी केली आहे. काय म्हणाले असीम सरोदे? धाराशिव येथे रविवारी संध्याकाळी निर्भया बनो सभा पार पडली. यावेळी असीम सरोदेंनी शिंदे गटाच्या बंडावेळी गुवाहाटीमध्ये काय घडलं होतं या संदर्भात काही दावे केले आहेत. गुवाहाटीतल्या त्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. आठ किलोमीटर गेल्यानंतर त्यांना पकडून आणलं गेलं. त्यांना हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कुणी मारहाण केली असा सवाल असीम सरोदेंनी उपस्थित केला आहे. दरम्यान असीम सरोदेंनी आपल्या भाषणात गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये तेव्हा थांबलेल्या एअर हॉस्टेसचा विनयभंग व त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. या संदर्भात त्यांनी कोणत्याही आमदाराचं नाव घेतलेलं नसलं तरी त्यांनी त्यावेळी त्या हॉटेलमध्ये थांबलेल्या शिंदे गटातील बंडखोर आमदारांचा यावेळी भाषणात उल्लेख केला. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये हे सगळे थांबले होते तिथे इतर ग्राहकांना परवानगी नव्हती, पण स्पाइसजेट आणि इंडिगो या दोन विमान कंपन्यांनी त्यांच्यासाठी काही खोल्या तिथे बुक केल्या होत्या. त्या हॉटेलशी त्यांचं वर्षाचं कंत्राट होतं. तिथे वरच्या मजल्यावर काही एअर हॉस्टेस राहत होत्या. त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला गेला. एअर हॉस्टेसवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कुणी केला हे महाराष्ट्रानं शोधलं पाहिजे. दारूच्या नशेत हे नेते झिंगत होते. हा पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही असं असीम सरोदे उपस्थित लोकांना उद्देशून म्हणाले.
मी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणून सांगतो आहे, जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. आठ किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं आणि त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे, शोधावा त्यांनी. गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइसजेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून, त्यांच्याशी त्याचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता. जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या, माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी लावले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसले असले तरी पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही.
दरम्यान या आरोपांना प्रत्युत्तर देताना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी असीम सरोदेंवरच आरोप केले आहेत. या पोपटांना काही ठिकाणी जागा मिळाली नाही. दोन आमदारांना मारहाण केली म्हणाले. एवढे सगळे आमदार सोबत होते, त्यांना जाऊन विचारा ना की कुणाला मारहाण झाली. आरोप केल्याशिवाय यांचं वजन वाढत नाही असा त्यांचा समज आहे. एका एअर होस्टेसचा विनयभंग केला म्हणाले. तुला कुठे स्वप्न पडलं? सगळे पोलीस, सुरक्षा व्यवस्था, माध्यमं तिथे असताना असं कसं होईल? दीड वर्षानंतर याला जाग आली. अशा बेछूट आरोप करणाऱ्यांकडे लक्षच देऊ नये. उबाठा गटाचे नेते खुश होतील या भावनेतून त्यांनी हे आरोप केले आहेत. त्या आरोपांना आम्ही कवडीचीही किंमत देत नाहीत असं संजय शिरसाट म्हणाले.